तुला शेवटचं सांगायला लागले, माझ्या नादी लागू नको, कळलं का? रुपे थोबड तोंडाचे शानपणा करायला लागले काय लय आता? गप्प बसले म्हणून नाटकच करायला लागले ग उगाचच. ए तायडे, काय लावलंय का तू नाटकं तसली? आ तुझ्या का नाही डोक्यात बटाटे आहे ती का खोकी भरले ती काहीच कळना झालंय बघ. येड्यावानी करायला लागले. बावचं बिवचळली काय? हा ती येऊ योगिता म्हणत होती तीच बरोबर आहे तुझं. कुत्रं चावलंय काय की पिसळलेलं तुला असं वाटायला लागलंय मला. आज तर हद्दच पार केली तू. हा एवढी कशाची गुरमी चढली आहे का तुला? आ आम्ही गप्प बसलोय आता सकाळपासून, म्हणलं गप्प बसाव तर त्या भैड्याला तिकडं पेटवून दिलंय वय का तू? हा काय केलं? मुळू मुळू रडले म्हण. हा मुळू मुळू रडले म्हणून ती आमच्या नावाने खड फोडायला लागलाय काय? हा त्याच्याकडे दिलंय काय कंचरट तुझं भांडणाचं? अगं तुझ्यात हिंमत नव्हती तर कशाला भांडणं करायची का आमच्या संग? आणि मेन म्हणजे आमच्या नादी लागायची गरजच नव्हती तुझी. आणि ती भाऊजी म्हणते ते ना अर्ध्या डोक्याचे, तू खरंच अर्ध्या डोक्याचे आहे तू. खरं म्हणायला गेलं तर अर्ध्या डोक्याचे आहेस तू. हा एकतर चालू केलंय तू नाटक, माझा बड्डे केला नाही म्हणून शानपणा केलाय तसला, आणि आता आमच्यावर पान फिरवायला लागलीस काय? होय का? तुला लाज वाटायला पाहिजे की थोडी तरी. वॉर्निंग देते आणि ही करते आणि ती करते आणि घरात घुसून हाणते. अगं तुझी हिंमत तर आहे का हाणायची, हात तर लावायची ह्या नेहा गवळीला? आजपर्यंत कोणी हात लावला नाही, तू लागली का शानपणा शिकवायला मला, होय का? उगा गप्प बसली गप्प बसली, डोक्यावर चढ, डोक्याच्या वरनं चाललंय पाणी आता पार सगळं पूर यायला लागलंय आता सगळ्या आमच्या इथं अकलूजला तुझं बोलणं ऐकून असलं. तिकडं त्याला भडकवून दिलंय त्या भैड्याला माझ्याबद्दल. हा निहीच असे निहीच तसे, त्याला लाज वाटायला पाहिजे की मी मोठी आहे आणि तुला पण अकलीचा भाग नाही का ग? हा झालं गेलं मिटवून घ्यायचं सोडून लागली शानपणा करायला. त्या भाऊजीला बी नाही नाही तसलं बोलायला लागली, तुमचं घर आहे काय असन तसन. अगं त्यांचंच घर आहे, त्यांचंच घर आहे, तूच लय नाटकं करायला लागली. आणि तुझ्या नावावर आहे ना, तू काय म्हणली माझ्या नावावर घर आहे, दाखव बर पुरावा दाखव, कुठं आहे तुझ्या नावावर घर? आ हाय का तुझ्या नावावर घर? उतारा बितारा त्याच्यावर जागेवर नाव बिव हाय का तुझ्या? हाय का नाव तुझ्या जागेवर त्या? लगेच उचलली जीभ लावली टाळ्या निघाली बाळ्याला, शानपणा करायला लागली उगाचच. हा मोठी आहे मोठी आहे मोठी आहे मोठी आहे म्हणून गप्पा बसतोय, पण पाक डोक्यावर चढायला लागली. हा त्याने योगिताला पण कुठं काय तोंडीन वकटीन वकटीन नकटीन बोलायला लागली. हा तिनं काय केलं का त्या बिचारीनं तुझं वाट वाटुळं रंग दाखवायला लागली ना अशीन तशीन. अगं रंग तर तू दाखवायला लागली ग, तू दाखवायला लागली, आम्ही नाही दाखवते.
त्या योगितानं लेकरानं त्या लेकरानं काय केलं होतं तुझं ग? हा, पाहुणचार केला ती चुकीचं झाला काय तुझा? होय का? मान सन्मान देते, सगळं बोलते तुला, व्यवस्थित सगळं सांगते. हा, डोक्यावर बसायला लागलीस ग तू लय आमच्या. हा, कुशाल तिला म्हणती काळतुंडे काळतुंडे. काळ काळतुंडी तर तूच आहे, मनानं पण काळे खरं म्हणायला गेलं तर. त्या लेकराची काही चुकी नाही, चूक तर तुझी आहे. कळलं का? लागली शानपणा शिकवायला मला, वॉर्निंग द्यायला चालली. स्वतः वॉर्निंग मध्ये राहा, स्वतः स्वतःच्या तू स्वतःच्या लायकीत राहायला शिक पहिली, कळलं का? आणि मग बोला मला बोलायचं. घरात घुसून हाणणारी, घरात घुसून हाणणारी ना त्याला ना धाडस लागतं. धाडस धाडस माहिती आहे ना तुला? नुसतं असं मोबाईलवर बोलून काय होत नसते, समक्ष येऊन बोलायचं. माय तुझ्यात हिंमत आहे ना तर समक्ष येऊन बोलन, तू हात लावून दाखव, मग तुला दाखवते कसं आहे ते. तुला काय वाटतंय मोठी बहीण आहे भीलन असन तसन? ए जा, मी कुणाच्या बापाला भेट नाही. आणि तुला काय सांगायचंय आणि कुणाला काय बोलायचंय आणि ती तुझं तू बघून घे तिकडं. तुला लाज वाटायला पाहिजे की चार दिवस झाला आपल्या आईला तू फोन केला नाही, ती तिकडं रडायला लागली. हा, शेवट शेवट म्हणली मेल्यावर तरी ये बघायला. तुला त्याची सुद्धा जाणीव नाही. तुला फक्त माझा बड्डे माझा बड्डेच का केला नाही हे जर पडलंय तुला. अगं लहान आहे वय तू आता, एवढी मोठी पाक ही झाली की आता जावाय आली की तुला, तरी तुला अक्कल येईना झाली आहेस. एवढं बावचळ्यावणी करायला लागली आहेस तू. आणि पिसाळा कुत्रं चावलंय तुला खरं म्हणायला गेलं तर. भाऊजींना सांगते तर चौदा नाही पंधरा इंजेक्शन द्या म्हणावं हिला, तेव्हा कुठं लायकीत येईल आणि लेवलमध्ये येईल. तू लागली शिकवायला मला. अगं तू तुझ्या बड्डेच्या पायात तू साधं तुझ्या नवऱ्याला सुद्धा नीट बोल ना अगं तू. हा, आणि आम्हाला काय नीट बोलणार आहे तू, होय का? आणि तुझी तुझ्याकडून आम्ही अपेक्षा पण करणार नाही की तू आमच्या संग नीट बोल म्हणून. काही गरजच नाही आम्हाला तू नीट बोलाव म्हणून. हा, काही नसताना कुशाल बिचारीनं त्या योगितावर खापर फोडलंय बिनकामाचं, तिला काय तोंडी म्हणते. आणि तू काय आहे ग? हा, काय केलं कमी केलं नाही तुला? हा, जागेवर पाणी असतंय, जेवण असतंय, सगळं असतंय, काय सुद्धा काम लावत नाही तुला. कुठल्या गोष्टीचा त्रास देते का ती तुला? हा, कुठं एकच एक बड्डे तिच्या ध्यानात राहिला नाही तर एवढं महाभारत केलं तू. आणि तिनं तुला तर सांगितलंच आहे, घरी गेल्यानंतर तिनं साधं बोलली नसती, पाणी दिलं नसतं तर आणखीन काय काय केलं असतं तू? हा, अगं जरा डोक्यात भाग असल्यासारखं, डोक्यात अक्कल असलं, मेंदू असल्यासारखं कर ग कर जरा. त्यासाठी म्हणत होती आय हिला शाळा शिकव, शाळा शिकव, शाळा शिकल्यानं जरा थोडंसं ज्ञान येते. तुझ्या डोक्यात ती पण नाही, ती पण नाही. साधं नवऱ्याला सुद्धा तू नीट बोलना झाले म्हणल्यावर नवऱ्यालाच घराच्या बाहेर काढायला लागले का? तुझ्या बापाचं घर आहे काय ती? होय का? नवऱ्याला घराच्या बाहेर काढायला लागले.
आणि तिकडं भयाला पण पेटवून दिलाय तू. त्याला बी बघते आणि तुला बी बघते. आता तुम्ही याच ग इकडं, तुम्हाला दाखवते कसं आहे ते. आता नुसतं तुम्ही माझ्याबद्दल काही बोलाच आता, मग तुम्हाला सांगते. एकतर तुमच्यामुळं मला लय बोलणी बसायला लागले ते, लय माझे लय आखरीत बोलणी बसायला लागले, तरी पण मी गप्प आहे, गप्प आहे तोपर्यंत आहे. आणि तू म्हणती ना मला काय करायचं ते करते, घरात घुसून हाणती. तू घरात घुसून यायच्या अगोदर मी तिथे येईल आणि तुझं काय करेल मला माहित नाही. मग ती भाऊजी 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 संग तुझी हाणामारी हो काही हो, मला काही घेणं देणं नाही. मग ती पुढच्या पुढं बघून घे काय करायचंय ती. मला आता सांगू नको काय, तुला शेवटचं सांगायला लागले, माझ्या नादी लागू नको, कळलं का? रुपे थोबड तोंडाचे शानपणा करायला लागले काय लय आता? गप्प बसले म्हणून नाटकच करायला लागले गौगच.